नमस्कार मित्रांनो, आज आपण बनायला शिकणार आहोत एक सोप्यातलं सोपं चिकनची रेसिपी. तर याच्यासाठी आपण काय घेतो आहे, मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. ओके, तर त्याला आपल्याला स्टार्टिंगला म्हणजे हे प्रॉपर धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण एक मॅरिनेट करून ठेवतो. मॅरिनेशनला आपल्याला थोडीशी हळद लागेल, त्याच्यानंतर मीठ, थोडीशी आपल्याला काळी मिरी लागेल, त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट, थोडंसं दही आणि लिंबू. ह्या सगळ्यांचं मिश्रण प्रॉपर मिक्स करून घेऊया आपण. आणि हे मिक्स झाल्यानंतर आहे ना, ह्याला आपण अर्धा तास किंवा 15 ते 20 मिनटं ठेवलं तरी चालेल. आपण 15 मिनटं ठेवू आणि 15 मिनटानंतर तुम्हाला पुढची रेसिपी सांगतो. तर मित्रांनो, मॅरिनेशन झाल्यानंतर आपण थोडंसं तेल घेऊ, 1 चमचा तेल घेऊया आपण, एक किंवा थोडंसं अजून त्याच्यावरती. त्याच्यानंतर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण कांदा फ्राय करून घेऊया. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये कांदा थोडासा फ्राय करू. त्याच्यानंतर लसूण आणि अद्रक हे दोन्हीही वस्तू आपण त्याच्यामध्ये थोड्याशा फ्राय करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. मी हे 2 छोटे कांदे घेतलेले आहेत, बारीक कांदे, त्याला उभे कापून घेतलेले आहेत. मित्रांनो, कांदा फ्राय झालेला आहे थोडासा. तर आता त्याच्यामध्ये आपण लसूण आणि अद्रक हे टाकू, हे पण थोडंसं फ्राय करून घेऊया. आपण हे जे चिकन बनवतो आहे ते आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी वगैरे आपण काही मिक्स नाही करत आहे. जे वाफेवरचं पाणी येईल त्यामध्येच आपण एक चिकन बनवणार आहे. 2 मिनटं फक्त ब्राउनिश होस्तोवर आपण कांदा फ्राय करू आणि मग त्याच्यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेट केलेलं आहे ते आपण मिक्स करूया. ओके, तर कांदा फ्राय झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये हे जे चिकन मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे ते आपण मिक्स करू.
चिकन तयार होण्यासाठी हार्डली 15 ते 20 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. आता आपण त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं, त्याच्यामुळे त्यात मसाले वगैरे सगळे मिक्स झालेले आहेत. तरी पण आपण त्याच्यावरती थोडेसे अजून तिखट होण्यासाठी, स्पायसी होण्यासाठी थोडेसे मसाले टाकूया. हे आहे आपलं काळं तिखट 1 चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, धने जिरे पावडर, थोडंसं ब्लॅक पेपर वरून टाकू. ठीक आहे, आणि थोडंसं वरून आपण chicken masala टाकूया. <clears throat> झालं. आपण आता ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणते इन्ग्रेडियंट्स टाकणार नाही, फक्त आता चवीनुसार मीठ आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे प्रॉपर. तर आपण चवीनुसार मीठ त्यामध्ये घालूया. मीठ टाकताना थोडंसं विचार करून टाका, कारण आधीही आपण मॅरिनेशन करताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि नंतर, कारण हे नंतर पाणी वगैरे सुटतं त्याचंच, ते खारट नको व्हायला, त्याच्यामुळं प्रोपोर्शनमध्ये आपण मीठ टाकून घेऊया. ओके, तर ह्याला थोडंसं प्रॉपर मिक्स करून घेऊ आणि एक 5 ते 10 मिनटासाठी आपण ह्याला बंद करून ठेवूया. ठीक आहे, एक 5 मिनिटांनी थोडंसं झाकण ओपन करून त्याला थोडंसं आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ह्याचं पाणी कसं सुटलेलं आहे आणि हीच आपण ग्रेव्ही म्हणून पण यूज करू शकतो. ह्याला हार्डली 15 मिनटं लागतात तयार होण्यासाठी. आणि ही जी रेसिपी आहे ना, समजा बॅचलर्स वगैरे कोण असतील ना, तर त्यांना बनवण्यासाठी खूप सोपी आहे, काही लागत नाही जास्त. आणि 15 ते 20 मिनटात तसं बघायला गेलं तर ही रेसिपी रेडी होती आहे. ओके, एक 5 मिनटं थांबूया आपण. तर मित्रांनो, आपली रेसिपी रेडी झालेली आहे. थोडीशी त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया आणि हे आपल्याला सर्व करण्यासाठी तयार. Thanks for watching.